नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपले अण्णा यूट्यूब पाहणाऱ्या, ऐकणाऱ्या आणि आपल्या अन्नावर या यूट्यूबवर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्वांना आज दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण तुम्ही सीमोल्लंघनाला जात असाल, सीमोल्लंघन करा. ते वाईट विचार आपल्या मनात कधीही आणू नका. वाईट आपल्या हातून काही घडू नये याचीही काळजी घ्या आणि असंच पुढं चालत राहा. आज सर्वात अगोदर सावरगाव घाट येथील पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली दसरा मेळाव्याला प्रारंभ झाला. या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर पंकजा मुंडे यांच्याबरोबर माजी कृषी मंत्री, त्यांचे चुलत बंधू, राष्ट्रवादी काँग्रेसचे परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे आदी मंडळी उपस्थित होती आणि मोठ्या संख्येनं जनसमुदायही जमला होता. त्यानंतर काल अचानक प्रकृती बिघडल्यामुळं छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल झालेले मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मेळाव्याला उपस्थिती लावू शकतील की नाही असे चर्चा काल रात्रीपासून थेट आज दुपारपर्यंत चालू होती. मात्र कणखर आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. समाज एकत्र आल्यावर त्यांच्यासमोर आपण काय करणार आहोत हे सांगणं आणि समाजानं काय करावं या सांगण्यासाठी आपल्याला जायचं आहे असा मनाचा ठाम निर्धार करून मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरहून ॲम्ब्युलन्समधूनच निघाले आणि थेट बीड जिल्ह्यातील नगद नारायणगडावर पोहोचले. साधारण 3च्या दरम्यान हा मनोज जरांगे पाटील यांचा दुसरा दसरा मेळावा सुरू झाला. मेळाव्याच्या व्यासपीठावर नारायणगडाचे महंत शिवाजीबुवा, बंकट स्वामी मठाचे प्रमुख आदी उपस्थित होते आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य मराठा मंडळी आणि इतरही जातीतील ज्यांचं मनोज जरांगे पाटील यांच्यावर प्रेम आहे, विश्वास आहे, अशी मंडळी मोठ्या संख्येनं नारायणगडाच्या या पटांगणावर मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जमली होती. <clears throat> आपल्या जवळपास 0.75 ते 1 तासाच्या भाषणात मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे माझ्या मनात होतं, जे मला इच्छित होतं ते तर आपण मिळवलं आहेच, पण लढा इथं संपलेला नाही. आपल्याला याच्याही पुढं जे काही आपल्या बांधवांच्या संध्या हुकलेल्या आहेत त्या परत मिळवायच्या आहेत आणि गरीब मराठा बांधवांच्या मुलांसाठी मी माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत लढा देतच राहणार आहे. निवडणुका जाहीर जाहीर अद्याप झालेल्या नाहीत, पण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका वेळेत घ्या असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे. परंतु आपण शेतकरी बांधवांच्याही पाठीशी खंबीर उभे राहणार असून शेतकरी बांधवांना हेक्टरी 70,000च्या पुढं रक्कम भरपाई म्हणून द्या ही आपली मागणी असून ही मागणी जोपर्यंत पूर्ण शासन करत नाही तोपर्यंत आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण होऊ देणार नाहीत, अशी राणा भीमदेवी गर्जना त्यांनी या इथं केली. प्रकृती असू ठीक नसतानाही त्यांनी अगदी तळमळीनं आपले विचार समाजा बांधवांसमोर मांडले. बोलताना ते भावूक पण झाले होते आणि मराठा तरुणांनी आणि मराठा समाजातील लोकांनी कसं वागावं, काय वागावं याचंही त्यांनी मार्गदर्शन केलं. हा मेळावा संपल्यानंतर शक्यता ते परत छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात दाखल होतील अशी चिन्ह आहेत. परंतु हा निधड्या छातीचा, समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो असं मानणारा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील प्रकृतीकडं कानाडोळा करत आपल्या आयोजित केलेल्या दसरा मेळाव्यासाठी आवर्जून जवळपास 150 किलोमीटरचं अंतर ॲम्ब्युलन्समध्ये मधून पार करत नगद नारायणगडावर पोचलेला होता.
नवमीच्या दिवशी पहाटे आई तुळजाभवानीच्या मंदिरात आजाबळी देण्याचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला मंदिर समिती ट्रस्टचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा आणि सर्व पुजारी मंडळाचे सदस्य, तहसीलदार आदी उपस्थित होते. नवमीच्या दिवशी पहाटे येडेश्वरी मंदिरात कोहळ्याची पूर्णाहुती देण्यात आली आणि नवरात्रीची समाप्ती झाली. घट उठवण्यात आले. यावेळी श्री येडेश्वरी देवीचे मानकरी दत्तात्रय पाटील, अमोल पाटील, याचबरोबर पुजारी बेद्रे आणि सर्व पुजारी तिथं उपस्थित होते. यानंतर मग येडेश्वरीच्या नवरात्र महोत्सवाची सांगता झाली. आज संध्याकाळी येडेश्वरी मंदिरापासून जी सीमोल्लंघनाची मिरवणूक निघेल ती डोंगरावरच असणाऱ्या आई तुळजाभवानीच्या ठाण्यापर्यंत जाईल.
लई दिवस झालं बंद केले भैया. ते पाय घेऊन जायचं ते पण बंद केलं वाटतं.
हे येडेश्वरी मंदिर मार्गावरील दत्ताचं इथं मंदिर आहे आणि कल्लोळ आहे. त्या कल्लोळात लोक आपले आंघोळी करतात, हातपाय धुवून ते येडेश्वरी मंदिराकडे पुढं मार्गस्थ होत असतात. तर 12ही महिने याच्यात पाणी असतं असं सांगितलं जातं आणि कधी तरच पाणी आटलेलं इथं पाहायला मिळालं आहे, परंतु आजपर्यंत 60-70 वर्षात यातलं पाणी आटलं आहे असं कधी दिसलेलं नाही. आता त्याच्या आसपासच्या डोंगरावर पण वेगवेगळे स्टॉल्स, हॉटेल ही उभारणीचं काम चालू आहे.
2-3 झाले तरी दिवसातले बस झाले.
येडेश्वरीचं मंदिराचं विहंगम दर्शन आपल्याला पाहायला मिळतं.
हा येडेश्वरी देवीच्या मार्गावरील विसाव्याचं ठिकाण आहे. पालखी ज्यावेळेस मंदिराकडे जाते आणि मंदिराकडून परत गावात येत असते त्यावेळेस इथं पालखी थोडा विसावा घेते, म्हणून त्याला विसावा हे नाव पडलेलं आहे. या इथं कवड्याचा आंबा हा होता, परंतु आता सध्या
आपल्या शेतात पण यायची माहिती का?
आंबा तो नाही आहे, पण तरीही भाविक तिथं आसपास असणाऱ्या झाडाला कवड्या येतात असंच त्यांचं हे आहे. चल शेताकडं. धाराशिव जिल्ह्यातील पशुधनाला आता खाण्यासाठी चारा उपलब्ध अनेकांच्या जवळ नाही आहे. त्यामुळं किसान सभेतर्फे जिल्ह्यातील धाराशिव, परांडा, भूम, कळंब या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या पशुधनासाठी चारा वाटप कालपासून सुरू केलं आहे आणि अजूनही एक दोन दिवस हे काम त्यांचं चालूच राहणार आहे. ते जे हे काम करत आहेत ते खरंच योग्य असं काम आहे. आजच्या घडीला चिखलामुळं जनावरं बाहेर चारायला सोडता येत नाही, त्यातच साठवून ठेवलेला कडबा आणि इतर पशूंना लागणारं खाद्य वाहून गेलेलं आहे आणि ही मग जनावरं जगवायची कशी, कशावर, हा त्यांच्यापुढं प्रश्न असताना किसान सभेनं हे केलेलं काम कौतुकास्पद आहे. आता जिल्हा प्रशासनानं पण ज्यांना आपल्या पाळीव जनावरांना द्यायला खाद्य नाही त्यांना कडबा किंवा इतर काही असेल ते खाद्य पुरवा असे आदेश दिलेले आहेत. इकडं जिल्ह्यात अनेकांचे संसार वाहून गेले, अनेकांचे संसार पाण्यामुळं भिजून, पाणी घरात शिरल्यामुळं भिजून गेले आणि अशीच एक घटना कळंब तालुक्यातील सापनाई नजीक घडली होती आणि आपला सर्व संसार पाण्यात ओला चिंब झाला आहे. आता आपल्याकडे काहीच उरलेलं नाही. हे सतत घोकत एका आजीबाईनं तेरणा नदीत उडी टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याचवेळी एक तरुण तिथे जवळ होता, त्यानं प्रसंगावधान राखून नदीत उडी मारली आणि त्या आजीबाईंना पाण्यातून बाहेर काढत त्यांचा जीव वाचवला आहे. हा प्रसंग आजी फार 80च्या वयाच्या घरातील असतील, त्यांची मानसिकता साहजिकच हे असं झाल्यामुळं बिघडलेली असणार आणि त्या बिघडलेल्या मानसिकतेतूनच त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलेला असावा. त्यामुळं आता जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेला ज्या कुटुंबाची घरं वाहून गेली आहेत, घरातील सर्व काही सामान वाटोळं झालं आहे, त्या मंडळींना त्यांच्या घरी जाऊन ते जिथं आता सध्या आश्रयाला असतील तिथं जाऊन त्यांचं समुपदेशन करावं लागेल. त्यांच्या मनातील ही घडलेली घटना पुसून काढण्यासाठी मदत करावी लागेल आणि त्यांना परत त्यांच्या पायावर खंबीर उभारण्यासाठी योग्य अशी मदत, योग्य असं मार्गदर्शन करावं लागणार आहे. आपण आता इथंच थांबूया. तुम्ही सर्व आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.